किती त्रास होतोय तुम्हाला, पण सांगत नाहीत तुम्ही.
मानला तर त्रास, मानला तर आनंद.
हे बघा, आम्ही एक प्रत छापत नाही.
दिंडोरीच्या मोरेदादांकडून आलोय मी.
महाराज, महाराज, एवढ्या जखमा झाल्या आपल्या, एका शब्दाने कल्पना दिली, एवढे का परके झालो आम्ही?
महाराज, आपल्या जखमातून वाहणारा स्त्राव, याला इतका सुगंध.
कोण आजो कसे होते दिसायला?
स्वामी महाराज हे सगळं सहन करण्याचं बळ देतात.
तुम्हाला कशा लागल्या त्या उचापती? आणि या 21व्या अध्यायात ही चौथी ओवी काय छापणार आहेस?
संन्यासी, तपस्वी यांच्या शरीरावर कोणते विधी करतात?
उत्तम विधी म्हणजे जलसमाधी.
संपूर्ण एपिसोड पहा AvadhootChintan या OTT प्लॅटफॉर्मवर. आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन आजच डाउनलोड करा AvadhootChintan.